मी कविता, Kavita fashion या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला आज सांगणार आहे की बाही ठेवून बाहीवर बाही आपण कशी काढतो. तर हा विदाऊट अस्तरचा ब्लाऊज आहे. आपली तुरपाई पट्टी ही किती आहे इंचाची आहे ती अगोदर मापून घ्यावी. ही दीड इंचाची तुरपाई पट्टी आहे, आपण त्याला फोल्ड पट्टी पण म्हणतो किंवा दुमट पट्टी. दीड इंच समोर सोडून देणे आणि अशाला अशी बाही ठेवून घ्यायची. जर मापाचं ब्लाऊज असेल तर अशीच बाही ही ठेवून घ्यायची. जितकी मार्जिन आहे तितकी अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची या पद्धतीनं, या पद्धतीने इथं अशी. आणि शिलाई मार्जिन अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला. ही झाली ब्लाऊजवर ठेवून ब्लाऊज ठेवून बाही कशी काढायची. जर आपल्याकडं ब्लाऊज नसेल तर आपली ब्लाऊज बाहीची उंची किती आहे, उंची अशी मापून घ्यायची. ही उंची आहे बाहीची, बघू शकता तुम्ही साडेसात इंच, साडेसात शिलाई मार्जिन अर्धा इंच, आठ इंच, आठ इंच. ही दुमटपट्टी समोर दीड इंच सोडून देणे. ही दीड इंचचा आणि या बाहीचा काही संबंध राहत नाही. मार्जिन घेताना आठ इंचची बाही दुमटपट्टी अशी दुम दुमट नंतर आणि इथून सरळ एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. मी अशाच पद्धतीनं बाही कटिंग करते. आजपर्यंत माझी बाही कधीही चुकलेली नाही, बघू शकता तुम्ही. नंतर मग इथून खालच्या साईडला आपल्याला बाही खोली काढायची असते. बाही खोली ही साडेतीन इंच, आपली बाही खोली किती ही साडेतीन इंच, तीन साडेतीन इंचाच्या समोरच बाही खोली काढायची. लांब बाहीसाठी आठ नऊ दहा याच्या समोर, सातच्या सात सहाच्या समोर. पाच इंचची बाही असेल तर अडीच इंच घ्यायची. जेवढ जितकी समोरच्या व्यक्तीला हवी असते तितकी बाही खोली हवी असते तितकेच त्या पद्धतीनं ही लाईन ह्या लाईन मध्ये मिळून अशी एक शेप द्यायचा आणि एक असा बाहेरच्या साईडला ही अशी बाही कट करून घ्यायची. किंवा मग सरळ सरळ तुम्ही नवीन असाल तर अगोदर सांगितलं जशी बाईवर बाई ठेवून सुद्धा कट करू शकता. नंतर हळूहळू माहिती होऊन जाते, एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. चला तर मग आपण बाही कट करून घेऊ. मी असंच ठेवणार, नंतर कटिंग करून घेते, कारण आपण शिलाई ही शिलाई आपलं सरळ मारत आपला कपडा कटिंग केला तर तीन तीन वेळेस आपल्याला हातात घ्यावं लागतं, त्यामुळे या खंड असतं, त्यामुळे मी अशीच ठेवते, नंतर मी कटिंग करून घेते. चला तर मैत्रिणींनो, बाही कटिंग झालेली आहे.